Guys बघा आता जेवायला वाढलं आहे पोरांना आणि काय काय केलं आहे मी तुम्हाला सांगते. आयडिया काय केला आहे माझा. तर रात्रीची भाजी लई राहिली होती आपल्या टेरेस गार्डनची आणि शेवग्याची. तर त्या भाजीचा उपयोग मी काय केला, भातात परतलं. कारण का की भातात परतलं ना आणि भात सगळ्याला आवडत असतो परतल्याला, त्यामुळं भाजी पण जात्या पोटात आणि यूज पण होत्या, म्हणजे भाजीचा उपयोग चांगला होतो या, नाश होत नाही.
आणि नाश पण होत.
हां, त्यासाठी मी काय करते, हे बघा पांढरा भात पण केला आहे, पण भाजीचा भात पण परतून दिला आहे. आणि हे मोदक रस आणि हे बघा कारलं मी कसं केलं आहे, हे फक्त मसाल्यात हां क्रिस्पी भाजून घेतलं आहे, तेलात तळलं आहे आणि ते ताट सजवून दिले.
फ्राय, क्रिस्पी फ्राय. म्हणजे काय
हे डाळ कांदा चण्याचा, हरभऱ्याचा डाळ कांदा.
तर आज बघा एवढा मेनू आहे.
हां,
तर गाईज आज बघा एवढा मेनू आहे. आमरस आहे, मोदक आहे आणि क्रिस्पी कारला आहे, डाळ कांदा आहे, प्लेन राईस आहे आणि भाजीचा मम्मीने परतलेला राईस आहे आणि चपाती आहे. तर या गाईज सगळेजण जेवायला. आम्ही आता जेवायला बसले, सकाळचे वाजले 10 आणि नाश्ता वगैरे काय नाही केला, डायरेक्ट आता आम्ही जेवायला बसले फुल.
फुल जेवलं की दिवसभराची सुट्टी.
हा, दिवसभर मग आपल्या आपल्या कामाला लागता येते. तर या जेवायला.
तर काकांचं बघा इथं जेवण चालू आहे. काका इथं जेवाय बसल्यात.
काय शिजणं दादा आता.
हां बघा काय म्हणतात हे बघा, हे बघा कॅमेरा चालू झाला का नाही असं बोलतात बघा.
असं जर करायचं जरा.
आणि ह्यांच्या काही ना मी फोडणी दिली, म्हणलं हां, म्हणलं 10 वाजून गेलेले, 8 7:30पासनं घाई चालू असते ह्यांची, जेवाय वाढ जेवाय वाढ जेवाय वाढ.
कुठलं काही नाही काय.
आणि रस चपात दिली असती, रस चपात दिली असती तर म्हणलं असं आमटी नाही का, म्हणून मग म्हणलं हां मग डाळ कांदा फटाफट, म्हणजे डाळ भिजवून ठेवलेलीच होती, फक्त थोडी शिजायची राहिली, तर लगेच बोलून धावलं बघा.
रस भारी झालाय. रस पेल भारी वाटतो जरा.
असं असतंय खाण्याच्या बाबतीत त्यांना अजिबात चालत नाही. बाकी काम काय करा नाही तर राहू दे तिकडं, बाजूला सरकावून ठेवा, पण मला जेवायला व्यवस्थित पाहिजे म्हणजे पाहिजे. मला माती तिकडं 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 खेळायचं खाली, हां या. तर हे बघा इथं कसं खेळायला लागलंय मुला, असंच बसून खेळायचं, माती नाही खेळायचं. हां गुड मॉर्निंग, <clears throat> सावलीत बसून खेळायचं. गुड मॉर्निंग गाईज म्हण बरं गाईज, या मी कसा खेळतोय बघा. उन्हात नाही खेळायचं मला, उन्हात नाही, उन्हात नाही. तर असं काकाच असतं बघा. आता तुम्हाला बोलल्याला दाखव, म्हणजे तुम्ही बोलल्याला ऐकलंच असेल, डाळ शिजली नाही, तर असं त्यांचं काम चालू असतंय.
तर गाईज आता मम्मी पप्पांचं काय चालू आहे वरती तुम्हाला दाखवतो. जेवून सगळेजण वर आल्यात आणि सिया पण आल्या सोबत. काय चालू आहे तुम्हाला दाखवतो. गाणे ऐकत आहेत, काम चालू आहे काय तुम्हाला बघा. हे आपला हरभरा भरडून आणलाय आता ते बघा हे मम्मी हे सगळं.
साल काढून उडवून डाळ वाळ घालायची नाही.
हां हां असं बघा हे काम लागले. आणि सियाचं बघा इकडं सावलीत खेळायचं चालू आहे. पप्पा पण येऊन बसलेत.
हे बघा बास्केटमध्ये बघा माझ्या काय आहे.
सगळे खेळणे बघा. हे दोन फांद्या अशा आल्यात ना, एकदम छत सारखं झाले आम्हाला.
लय भारी झाले.
हे बघा, सावली किती पडले बघा, सावलीत काम चालू आहे.
त्यामुळे तर बसले रे येऊन निवांत, त्यामुळे चांगलं वाटतंय.
हा हा सावली नसती तर वर येऊ वाटत नाही उन्हात.
खेडेगावात झाडाची सावली असतात असं
तसं वर वारं गार सुरू आहे आणि वाऱ्यात छानपैकी असं बसल्यात काम करत.
वाळू घालून यायचं.
राहिले वाळू घालून.
डाळ आता ही सगळी साफ करणार आणि मग वाळू घालून येणार. सगळी करू नको आता, थोडीच कर आज.
हिला चाळणी वाळवणार नाही होते अर्ध्या तासात.
हां, नाही नाही, हा, एकदाच करायची काय गरज नाही का.
अरे अर्ध्या तासात चाळणार, असं वाळू घालून येणार.
हां
2 दिवस वाळवून मग डब्यात.
हां, झाली तर कर, नाही तर राहू दे, लय लोड करत बसणार, थोडं थोडं करायचं.
हां, तसंही चालतंय. हात दुखायला लागला तर ठेवणार आणि करू वाटलं तर करणार.
हां, तर बघा गाईज, दुपारी 1 पर्यंत केली मम्मीनं आणि थोडा आराम करून आता आणि बघा चहा पिऊन लागल्या बघा.
डाळ नेऊन ठेवली वाळवून. आता ही राहिले आता मोठ्या मोठ्या अजून डाळी येते अजून.
आहेत अजून.
हा आहे. आता अजून ही काढायची.
हे कसं काढायचं आता?
ही बारीक चोळी एवढी काढली, अजून आहे.
हे असं असं नाही दळून आणायचं मम्मी, ते मशीन चांगली मशीनीतून आणायचं.
हा, ते पुढच्या आता वर्षी करायचं.
हां, हे ताप होते डबल डबल.
आता एकदा करणार ते पण नाश करू वाटत नाही.
हां, नाश तर करायचं नाही सोड, पण डबल डबल त्रास त्रास होतो.
थोड्यात काय, थोडा वेळ गेला चालतो, पण ती चोळी आमटी करायला येते ना.
हां, हे बघा सियाचं इकडं काय चालू आहे, खेळायचं चालू आहे बघा. वरती पण सामान सगळं घेऊन आलं खेळणी त्याची. आणि विहानचे अजय नख काढतोय बसून.
दोघांचं वेळच्या वेळेला काळजी ना ते करत असणार.
अजयकडे कॉन्ट्रॅक्ट आहे सिया विहानचे नख काढायचे.
कधी नाही तू पण काढतोच की, कधी नसलं की तू पण.
मी घाबरतोय तरी ग, मला लय पहिलाच ना लहानपणापासून घाबरतो.
हा, पण अजून अजून चांगली प्रॅक्टिस आहे.
हां,
नाही, मला इथं स्टँड लावलं होतं, पण त्याला
चालवता येत नव्हती,
मम्मीचं काम सोडून यायला लागायचं. मग काय केलं मम्मीनं?
परत व्हील्स लावून आणले.
आणि थर्डला ते शिकल्यावर लावणार मी.
काय करायला?
हाय गायज, मी Shakuntala Bangale, नमस्कार. तर बघा आज कोण आले आमच्या इथं. ही माझी बहीण आल्या, हे बघा आशा गावडे.
कलर छान.
हाय. तर हिचे पण चॅनल आहे, जाऊन बघा तुम्हाला कसं वाटतंय छान. आणि आयडिया देत जावा, काकूला जसा आयडिया देतात तसा आयडिया देत जावा. आणि आज वातावरण तुम्हाला सांगते किती छान झाले बघा. हे बघा किती मस्त आहे बघा, हिरवं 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 गार. आणि झाडं तर एकदम अशी, म्हणजे थोडंसं जर पाऊस पडला ना तर एवढं म्हणजे पालवी वेगळाच कलर दिसतो त्याचा झाडांचा. आणि आपल्याला कसं ऋतू बदलल्यावर आपल्या चेहऱ्यावर ग्लो येतो, तसं त्या झाडांना पण ना सुंदर त्यांचं वेगळंच रूप येते झाडांचं आणि एकदम सुंदर दिसायला लागतात झाडं, पानं, फुलं. तर किती मस्त वाटायला लागले बघा. आणि असं वाटलं मला आता की पाऊस लय येईल. मग अशी काय झालं, तर इथं सगळे पापड वाळू घातले होते. मी घाई घाईनं आली, म्हणलं आता भिजत्यात म्हणलं पापड, पण सगळे डाळ हे वाळू घातलेलं घेऊन गेले. चहा पाणी झालं आणि आता वर आलती, तर म्हणलं चला आता तुमच्या संग बोलूया. तर एवढं म्हणजे मस्त वाटायला लागले ना. आणि असं टाईम मिळत नाही बोलायला, म्हणजे काय कामात नाही राहते ना, तर मला निवांतपणा असं बोलायला मिळत नाही. म्हणून म्हटलं आता आज तुम्हाला आपलं वातावरण दाखवूया किती छान आहे. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. मुलं जाते, मला जायचं नाही तिथं काटं लागतात काय, अननसची काटं टोचतात पान, ते पाणी हे दोघं घालतात या झाडांना, माहिती आहे का? ह्या सगळ्या झाडांना पाणी घालतात.
एवढे पुरे झाडांना ती पाणी देतात दोघं पण. तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते आता किती मस्त झाले वातावरण, किती छान वातावरण झाले. हे बघा. तर चला आता गाईच जरा लागूया आता स्वयंपाकाला, स्वयंपाक करूया आणि मग
काहीच बघा आज मम्मी काय बनवावं लागलाय, मस्तपैकी कांदा भजी गरम गरम.
आणि
पावसाळ्याचं वातावरण सुरू व्हायच्या आधीच मम्मीनं सुरुवात केलेली आहे.
सुरुवात केल्या. आणि हे आपल्या शेतातल्या हरभऱ्याच्या डाळीच्या पिठाची भजी
आता पिठापासून भजी बनवलेले आहेत. बघा पप्पांनी आज डाळ दळून आणली आणि बघा आता उद्घाटन पण केलेलं आहे
दळून आणलं आता. काल डाळ काढून आणली, आज सकाळी सकाळी चाळून वाळू घातली आणि संध्याकाळी 5-6 वाजता 2 किलो पीठ हे 2 किलो डाळ दळायला दिली त्यांना, दळून आणलं आणि भजीची तयारी केली. तर या तुम्ही पण भजी खायला गरम गरम.
भजी खायला.